मी तुषार नंदू शेटे देवळाली प्रभा प्रवरा येथील प्रभाग क्रमांक दहामधून उमेदवारी करीत आहे. भाजपकडून उमेदवारी करीत आहे. मी माझ्या प्रभागातील प्रलंबित कामासाठी ही निवडणूक लढविण्यात इच्छि इच्छित आहे आणि माझ्या प्रभागातील जे राहिलेले कामं आहेत, श्रीनगर मनमाड रोडपासून तर गणपती चौकापर्यंत लायटिंग करणे किंवा तो रोड बनवणे, त्याप्रमा त्याचप्रमाणे आमच्या गणपती चौकापासून तर वाड्यापर्यंत आमचा जो भाग आहे तर त्याचं मला लायटिंग करणे, स्ट्रीट लाईट बसवणे, त्यातली त्यात आमचा शिव रोड जो आहे राहुरीचा तो रोड तयार करणे, जे प्रलंबित कामं राहिलेले आहेत ते पण सगळे आपण जनतेला विश्वासात विश्वास दर्शवितो का बा मी ते पूर्णपणे करणारच आणि ठाम करणारच हा निर्धार घेऊनच मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. आणि नगराध्यक्षांची मला पूर्णपणे सत्यजित दादांची साथ आहे आणि जनतेच्या विश्वासाला मी संपूर्णपणे खरा उतरणार आहे. आणि त्यातली त्यात आमचे मळ्यातळ्याचे जे रोडचे प्रश्न आहेत तेही दोन्ही बाजूच्या सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन ते मार्गी लावण्याचं काम मी प्रथमतः करणार. तर आमच्या प्रभागामध्ये सांडपाण्याच्या नाल्याविषयी अंडरग्राऊंड आम्ही नाल्या बनवून त्या आमच्या इथून गणपती चौक ते पुढं गेल्याच्यानंतर शेटेवाडी, शेटेवाडीतील अर्जुननगर, अर्जुननगर अर्जुननगरच्या नंतर आमच्या तिथं ते पंचमुखी वस्ती असन, खांडागळे वस्ती असन, या ठिकाणचं जे सांडपाणी आहे त्या लोकांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं काम मी त्या त्या अध्यक्षांशी चर्चा करून आमचा विषय झालेला आहे. आणि मी त्यांना हा यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का त्या सांडपाण्याचा आपल्याला विल्हेवाट लावणं फार गरजेचं आहे. त्यांना तिथं डास वगैरे ह्या गोष्टी होतात तर ते सांडपाणी आपल्याला तसंच अंडरग्राऊंड नाली करून खुरुद वस्तीकडे वळवणं आपल्याला शंभर टक्के गरजेचं आहे. आरोग्य धोक्यात न येऊ म्हणून पावसाळ्यात जे पाणी साचतंय तर ते तिकडं नेलंच पाहिजे आणि ते अत्यंत दृष्टीने गरजेचं आहे. ते खुरुद वस्तीकडे त्यामार्फत ते देवळालीला जाणार आहे. फेज टू इथं आपण अंडरग्राऊंड नाली करणार आहे. चौक ते शिवरोडपर्यंत आपल्याला स्ट्रीट लाईट बसवणे हे देखील वाघाच्या आणि बिबट्याच्या दहशती भरपूर आहेत या ठिकाणी. त्यामुळे त्या नागरिकांची जी आम्हाला जी मागणी ही माझ्या म्हणजे पूर्णपणे लक्षात आलेली आहे आणि ती प्रथमतः करणं आपलं गरजेचं आहे. म्हणजे संपूर्णच प्रभाग मला प्रकाशमय करण्याची माझी इच्छा आहे आणि मी तो करणारच. नागरिकांच्या मी विश्वासाला खरा उतरणार आहे आणि विकास काम हाच माझा निर्धार आहे.